डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. महाविकास आघाडीमध्ये श्रीगोंद्याच्या जागेवर काँग्रेस पक्षाचा जास्त अधिकार आहे. लोकसभेला नगर दक्षिणमधून महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होण्यामागे आणि शिर्डीमधून शिवसेनेचा उमेदवार विजयी होण्यामागे काँग्रेस पक्षाचा मोठा वाटा असल्यानं आमचे नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडे आम्ही देखील ही जागा काँग्रेसला सुटावी म्हणून आग्रही आहोत, असं घनश्याम शेलार यांनी ठामपणे सांगितलंय. श्रीगोंद्याच्या महाविकास आघाडीच्या जागेवरून राज्यामध्ये दावे प्रतिदावे सुरू आहेत. मध्यंतरी खासदार संजय राऊत यांनी श्रीगोंद्यात येऊन साजन पाचपुते यांना तयारीला लागा असे संकेत दिले, तर माजी आमदार राहुल जगताप यांनी 2 दिवसांपूर्वी बारामतीत शक्ती प्रदर्शन करत खासदार शरद पवार यांची भेट घेतली. मात्र कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी नेत्यांना तयारीला लागा असं सांगावं लागत असतं, याचा अर्थ उमेदवारी जाहीर केली असं होत नाही. श्रीगोंद्याच्या बाबतीत तीनही घटक पक्ष एकत्र बसून या जागेवर चर्चा करून हा तिढा सोडवतील आणि श्रीगोंद्याची जागाही काँग्रेसला सुटेल असा विश्वास घनश्याम शेलार यांनी व्यक्त केला.
प्रत्येक पक्षाच्या इच्छुक उमेदवारांना त्यांच्या पक्षाच्या नेत्याकडे उमेदवारी मागणं हा त्यांचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या पद्धतीनं कार्यकर्ते आदरणीय पवार साहेबांकडे उमेदवारी मागण्यासाठी गेले होते, त्याच्यात काही गैर नाही आहे. त्यांनी उमेदवारी मागितली काँग्रेस पक्षाकडून. मी देखील आमच्या पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब असतील, यांच्याकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. आणि नाशिकला विभागीय बैठक झाली, त्या बैठकीमध्ये श्रीगोंदा तालुक्यातूनही 500 कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे जाऊन त्यांनी पक्षालाही जागा घ्यावी आणि उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. शिवसेना हा महाविकास आघाडीतला पक्ष आहे, त्याही पक्षाच्या लोकांनी त्यांच्याकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. पण पक्षाकडे जागा मागणं हा अधिकार आहे. संजय राऊत साहेबांनी सांगितलं की साजन भैयाचं नाव घेऊन त्यांनी सांगितलं, आदित्य साहेबांनी माझ्याबरोबर यांना विधानसभेत पाठवा असं सांगितलं. पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळकटी देण्यासाठी नेत्यांना अशा गोष्टी बोलाव्या लागतात. आघाडीचा ज्यावेळेस विषय असतो त्यावेळेस आघाडीत जोपर्यंत जागा वाटप होत नाही तोपर्यंत उमेदवार निश्चित होत नाही. जागा वाटपामध्ये आज तीनही पक्ष या जागेवरती दावा करतायत आणि काँग्रेस पक्षाचा तर दावा करण्याचा मोठा काँग्रेसला अधिकार याच्यासाठी आहे की उत्तरेमध्ये शिर्डी मतदारसंघामध्ये शिवसेनेचे खासदार करण्यामध्ये काँग्रेसची अत्यंत महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे आणि दक्षिणेमध्ये राष्ट्रवादीचा काँग्रेसचा खासदार करत असताना बाळासाहेब थोरात आणि काँग्रेस पक्षाच्या भूमिकेमुळंच इथे राष्ट्रवादी काँग्रेसचा खासदार झालेला आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाला झुकतं माप जागा वाटपात दिलं गेलं पाहिजे ही काँग्रेसची भूमिका आहे, जी ती काँग्रेसची भूमिका काँग्रेसचे नेते मांडतायत आणि 100% काँग्रेस पक्षालाही जागा सुटेल याच्या बाबतीत मला 100% विश्वास आहे. आता कामाला लागा हा जो विषय आपण विचारलेला आहे, तर कामाला लागा आदरणीय पवारसाहेब हे शीर्षस्थ नेते आहेत, ते राज्यभर महाविकास आघाडीचं सरकार यावं यासाठी प्रयत्न करतायत आणि म्हणून पवारसाहेब एखाद्या स्पेसिफिक त्यांनीच असं पण सांगितलेलं आहे की कुठल्याच पक्षाला आम्ही जागा उमेदवार डिक्लेअर करण्याचा अधिकार अजून दिलेला नाही. याचा अर्थ पवारसाहेब स्वतः जी गोष्ट एखादी पॉलिसी ठरवतात महाविकास आघाडीमध्ये, तर साहेब ती पॉलिसी तंतोतंत पाळणारे नेते आहेत. त्याच्यामुळे पवार साहेबांनी कोणाला व्यक्तिगत कामाला लागा असं सांगितलेलं नाही, असं माझं स्वच्छ मत आहे. पवार साहेबांनी महाविकास आघाडीच्या कामाला लागा अशा प्रकारचा कार्यकर्त्यांना संदेश दिलेला आहे. त्याचं कारण भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाचं सरकार राज्यातलं घालवायचं आणि महाविकास आघाडीचं सरकार ताकदीनं आणायचं ही भूमिका पवारसाहेबांची असल्यामुळे पवारसाहेबांनी महाविकास आघाडीच्या कामाला लागा असं सांगितलेलं आहे.
यामुळं सध्या तरी श्रीगोंद्यातील जागेवरून महाविकास आघाडीमध्ये अनेक अंदाज बांधले जात आहेत. कारण शिवसेनेच्या संजय राऊत यांनी साजन पाचपुते यांना त्यावेळी तयारीला लागा असं सांगितलं होतं. त्यानंतर माजी आमदार राहुल जगताप यांनी शक्तीप्रदर्शन करत बारामतीमध्ये खासदार शरद पवार यांची भेट घेतली आणि त्यांनाही शरद पवारांनी तयारीला लागा असे सांगितलंय. तर आता काँग्रेस नेते घनश्याम शेलार हे देखील या जागेवर लढण्यास इच्छुक असल्यामुळं आणि ही जागा काँग्रेसलाच मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केल्यामुळं नेमकी इथं काय घडतंय हे येणारा काळच ठरवेल. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.